Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिरापर्यंतच्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आज पूर्ण नदीपात्रात जलसमाधी आंदोलन केलं. ग्रामस्थांच्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडाली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आंदोलनकर्त्यांना 8 ते 10 दिवसात रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. पहा याचा व्हिडिओ वृत्तांत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
आजचं आंदोलन मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिर या रस्त्याच्या संदर्भात या ठिकाणी आज आम्ही जलसमाधी आंदोलन मानेगाव ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. सदर रस्ता हा अत्यंत खराब अवस्थेत असून या रस्त्यावरून दररोज शाळकरी मुले मुली, शेतकरी, शेतमजूर आणि मुक्ताईनगर येथे कामासाठी दररोजची ये जा करणाऱ्या लोकांना प्रचंड असा त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मुक्ताईनगर येथे अर्ज दिला होता. आम्ही त्या अर्जावर त्यांनी कुठलीही कारवाई न करता तात्पुरती डागडुगी रस्त्याची केली. त्यानंतर आम्ही त्यांना स्मरणपत्र म्हणून गेल्या 4-5 दिवस अगोदर पत्र दिलं, त्यावर देखील त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. संबंधित ठेकेदाराशी आणि अधिकाऱ्यांशी आम्ही तोंडी फोनद्वारे चर्चा केली असता ते नुसतं आम्हाला आश्वासन देत आहे, परंतु आश्वासनावर आमचं भागणार नाही. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. यापुढे आम्ही त्यांना एक अल्टिमेटम देतोय, येणाऱ्या 8-10 दिवसाच्या आत जर रस्त्याचे काम सुरू नाही झाले तर यापेक्षाही तीव्र आणि प्रचंड आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि या गोष्टीची त्यांनी नोंद घ्यावी.
MPM पर्यंत काम खडीकरण वगैरे त्यांनी चालू करावं. त्याला आम्ही सकाळी तसा निर्देश दिले.
त्या हेडवरती निधी आहे ऑलरेडी साहेब.
काय काय
त्या हेडवरती निधी आहे ऑलरेडी आता.
हां, तो 0-4चं काम आहे ते. 0-4ची पोझिशन तशी खराब आहे माझ्या माहितीनुसार तुम्हाला सांगतोय. आणि ते ॲडिशनल त्यासाठी काही आपल्याला माहिती लागत असेल तर निधी आहे किंवा नाही यावरची माहिती तुम्हाला सविस्तर मी लागलं तर.
नाही, निधी आहे ना, मी स्वतः तपास केला.
बरं, आपल्याकडे काही असेल काही कागदपत्र तुम्हाला दाखवा. बरं बरं, ठीक आहे ना, काही हरकत नाही.
तुम्ही आम्हाला कागदपत्र मागता साहेब आणि तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन देता, तोंडी आश्वासन देता सर.
नाही ना, मागच्या मी लेखी दिलं तुम्हाला, लेखी दिलं.
तुम्ही लेखी दिलं, आम्ही आंदोलन स्थगित केलं.
बरोबर.
बरोबर.
हो.
परत आम्ही तुम्हाला स्मरणपत्र दिलं.
हो.
आणि आता तुम्ही ही वेळ आहे का तुमची येण्याची? म्हणजे तुमचा आणि त्या ठेकेदाराचे आर्थिक व्यवहार असू शकता अशी शंका आम्हाला येते.
बरं, त्याचा तपास
पोलीस डिपार्टमेंट तुमच्या अगोदर पोहोचते.
हां हां.
तुमचं मगाशी माझ्यासोबत बोलणं झालं होतं मागे, मी सूट दाखल करत होता न्यायालयात या कामाच्या संदर्भात, डॉक्युमेंट्स काढले. तुम्ही काय शब्द दिला होता की थांबून जा, मी 8 दिवसात कामाची सुरुवात करतो.
बरोबर.
डागडुगी केली, त्याच्यानं काय होणार आहे? उलट त्या डागडुगीमुळे ती केल्यावर पाणी पडलं आणि आणखीन जास्त चिखल झाला.
बरोबर.
त्याच्यावरून करू.
नाही नाही,
ऑन the spot गेले.
तुमच्यावर या कामाच्या संदर्भात कुठला राजकीय दबाव असेल तर ते सध्या आम्हाला सांगा तुम्ही, आम्ही त्यांच्याकडे जाऊ.
बरं बरं बरं, नाही राजकीय दावा कुठलाही नाही आहे. मी त्याच्यामुळे त्या नाही, कान्ना डोळा नाही म्हणता येणार.
पण तुम्ही असं का कानाडोळा करता याच्याकडे? दोन लोक यामध्ये दगावले माहिती ऍक्सिडेंटमध्ये, आम्ही तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, बरोबर आहे?
बरं,
स्वतःच उल्लेख केला आहे पण
पत्रात उल्लेख पण आहे तसा.
काय आहे
मग तुम्ही तातडी का दाखवत नाही की आणखी तुम्ही या गावातील 2-4 लोक मरण्याची वाट पाहताय का?
हे बघा, मी सध्या मुक्ताईनगरचा तालुका आहे, त्या संदर्भात माझं कार्यक्षेत्र आहे. आता तो ठेकेदार काम करत नाही, त्याच्यावर निधी नसणे, आता हे म्हणते आहे समजा, ठीक आहे, त्याच्यावर निधी नसणे, त्याच्या काही अडचणी असणे तांत्रिक, त्याच्या गोष्टी काही वरिष्ठ स्तरावरच्या आहे. माझ्या स्तरावरच्या काय आहे, मी त्याला दंडात्मक प्रस्तावित करू शकतो, जे काही कारवाई असेल.
तुम्ही शासनाला कळवा ना, याच्यानं काम होत नाही, याचं टेंडर वापस घ्या.
बरोबर, मी तेच सांगतो आपल्याला.
सप्टेंबर 2024 पासून हे टेंडर मंजूर आहे.
रिकॉल करा त्याला.
बरोबर,
आता 11 महिने झाले, पुढचा सप्टेंबर महिना आहे, मग तो केव्हा काम करणार आहे?
एक वर्ष मी तेच सांगतो आपल्याला.
आता 2 महिने झाले पाणी येते, मग त्याच्या अगोदर का काम केलं नाही त्याने? त्याच्याजवळ निधी नाही आहे, मग तू दुसरा ठेकेदार पोट भरीन ना, त्याला काम दे ना म्हणा.
एकदम बरोबर म्हणताय तुम्ही, तेच सांगतो आपल्याला,
हायवे एक्सपान्शनचं काम चालू आहे जोरात, तोच ठेकेदार करतोय.
मग
तोच करतोय. राईट राईट.
मग
तुमच्या नावावर XYZ लोक काम घेत असतील तर आम्ही त्यांना नाही ओळखत, आम्ही BN अग्रवालला ओळखतो, कारण त्याच्या नावावर हे काम आहे.
मी ते सांगतोय, तालुका स्तरावर मला जे अधिकार आहेत, मी फक्त दंडात्मक कारवाई प्रस्तावित करू शकतो. दुसरा विषय, तुम्ही जे काम काढून घ्यायचं म्हणताय समजा, तर त्याला काम काढून घेण्याचा प्रस्ताव मी वरिष्ठात पाठवू शकतो. ते काढून घेण्याआधी काय, एक मिनिट एक मिनिट, त्याचं काम जे आहे 2 कोटी 50 लाखाचं काम आहे त्याचं, 2 कोटी 50 लाखाचे आहेत. त्याचे जे काही समजा तांत्रिक अधिकार आहेत, निविदा स्वीकृती, आता आपण वकील आहेत, आपल्याला म्हणजे तेवढी कल्पना असेल, निविदा स्वीकृतीचे जे अधिकार आहेत ना, ते 2 समजा 2.5 कोटी आहेत तर ते AC स्तरावर आहेत, बरोबर, ते तिथे जातील. जर 1 कोटी जात असते ते समजा E level झालं असतं, ते माझ्या स्तरावरती फक्त 10 लक्ष आहे. आता हे काम जे आहे जवळ 2.5 कोटीचं आहे, ते मला जे आहे ते अधीक्षकापर्यंत सर्व जावं लागेल. तर माझ्या हातात जे आहे, हां हां हां
तर तुम्ही आमचं पत्र वाचलं का निवेदनाचं? त्यात उल्लेख काय आहे? हा पूर्ण रस्ता आहे, तो नंतरही झाला तर आम्हाला चालतो.
हां,
आमची मागणी अर्धा पाऊण किलोमीटरची आहे, साधा विषय आहे तो.
हो ना हो ना हो ना हो ना, मी ते सांगतोय.
शाळकरी मुलांना त्रास होतोय, शेतकऱ्यांना त्रास होतोय, मजूर लोकांची दररोज ये जा
हो.
महामंडळवाले यायला नाही म्हणताय गावात
आहे
हम्म,
बस.
शहरात.
दुसरा विषय आहे साहेब, आता शाळकरी मुलांची शाळा मोफत बसेसच्या सेवा आहे.
हम्म, हम्म,
मुली बसेसने प्रवास करतात, दुसऱ्या दुसऱ्या वाहनाने ते जाऊ शकत नाही.
हम्म.
महामंडळ बसवाले आता यायला नाकारतायत. मग त्या मुलीने शिक्षण बंद करायचं का?
नाही ते तर
आणि जर एखाद्याचा अपघात होऊन तो जीवास मुकला, त्याची जबाबदारी कोण घेईल?
तुम्ही त्याला जबाबदारी, तुम्ही जबाबदार घेणार का त्याची?
मग तुम्ही घेऊ शकता,
आणि जर पुढे जीवितहानी झाली तर याची जबाबदारी
त्याची जबाबदारी
तो ठेकेदार घेऊ शकतो,
कोण घेणार?
कोण घेणार?
हे तर जीव सामान्य जनतेच्या जीवाशी खेळण्यात झाला ना.
आपण घेऊ शकतो.
मी तेच सांगतो आपल्याला,
आणि रस्ता काही विचारून नाही घेणार, अपघात विचारून होणार नाही साहेब.
अगोदर पण या रस्त्याच्या संदर्भात आम्ही एक छोटं आंदोलन केलं. आता याच्यानंतर आता तुमचं काय म्हणणं, किती दिवसानंतर हा मार्ग निघेल?
मी तेच सांगतो आपल्याला, पुढील 15 दिवसामध्ये एक तर तातडीने मी त्याचं काम काढून घेण्याचा त्याला मी ताकीद देतो. सेम पत्र जे आहे ते आजच माझं आलं समजा झालं, मला बोलू तर
वर्ष होण्यात येईल सर, 15 दिवस 15 दिवस करत गेले ना.
बोला बोला.
हा, एक तर काम काढून घेणं, त्याला मी अल्टिमेटम देऊ शकतो, पुढच्या तू 8 दिवसात काम सुरू कर, कॉन्क्रीटीकरण प्लस जे काही समजा STBT काम आहे ते दोन्ही सुरू कर. 8 दिवसानंतर त्याचं जर नाही सुरू झालं तर ऑलरेडी पत्र आपण गेलेलं असेल, ई थ्रू पण ते उद्यापर्यंत फॉरवर्ड AC पर्यंत होईल, त्याची मी काळजी घेईल. आणि जर ते नाही केलं तर काम काढून घेऊ आणि शॉर्ट टेंडर म्हणून 4 दिवसात नवीन टेंडर होऊ शकतं, त्यामुळे
साहेब, आता म्हणजे या आंदोलनाची दखल रितसर सीओ साहेबांनी घेतली.
बरं.
त्यांनी पत्रव्यवहार केलेला होता ग्रामपंचायतीला आमच्या, की आम्ही 10 दिवसाची मुदत त्यांनी मागून घेतली होती. जर एखादा कॉन्ट्रॅक्टर सीओ साहेबांचा ऐकत नसेल मग काय त्याची मजुरी किती आहे? हा कॉन्ट्रॅक्टर काय आहे?
नाही, दोन वेगवेगळे भाग आहे. आता मी कोणाच्याच बाजू घेत नाही.
नाही, वेगवेगळे भाग असू शकतात.
हां,
साहेब.
ते आमच्या माहितीनुसार वेगवेगळे भाग आम्हाला ते उपयोगाचे नाही आहे. आमची माहिती फक्त आम्हाला काय सांगते की सीओ म्हणजे जिल्ह्याचे प्रमुख आहेत. ते जर त्यांचं ऐकून घेतलं तर सामान्य माणसाचं काय ऐकून घ्यायचं?
माझ्या स्तरावरती कार्यक्षेत्र मी जेवढं आहे तुम्ही तेवढं बोलू शकतो. मी ते सांगतो आपलं वारंवार. आपली मागणी आहे का जर कॉन्ट्रॅक्टर काम करत नसेल तर कॉन्ट्रॅक्टर बदला, बरोबर आहे. तर त्यासाठी मी आजच पत्र देतो, तुम्ही विदिन 8 डेज जर तो काम सुरू करत नसेल, कोणतंही डांबरीकरण असेल आयदर कॉन्क्रीटीकरण असेल, तर त्याचं टेंडर रद्द करावा, हा पहिला भाग. दुसरी गोष्ट, जे का समजा त्याच्या आटमोस्ट एकदम इन्स्टंट करू शकतो, समजा जो 600 मीटर किती पॅच म्हणतो आपण एक्झॅक्टली तेवढा पुरत आहे, तो इन्स्टंट तो 2-4 दिवसात लगेच लावावा असं. बाकी समजा कॉन्क्रीटीकरण आहे त्या गोष्टीला 2-3 लेअरमध्ये काम असतं, काही पावसाच्या गोष्टी आहेत, क्युरिंगला वेळ लागतो, सगळ्या गोष्टी आहेत, त्याला वेळ लागतो समजा. पण ॲटलिस्ट जे इन्स्टंट काम होऊ शकतं तो ॲटलिस्ट ते 4-5 दिवसात लगेच लावा, तेवढी आमचा प्रयत्न आहे.
तेवढं तरी.
आणि साईड बाय साईड पत्र जे आहे मी आजच लागलं तर मॅडम आता नवीन चार्ज घेतला असेल तर कारभार त्यांच्याकडे सुराणा मॅडम म्हणून, हो उत्तरला, हो हो ना कोरके साहेब गेले, तर मी त्यांच्याशी लागलं तर आपलं बोलणं करून देऊ शकतो का ते काय काय होऊ शकतं बा.
उत्तर कोरके साहेब गेले का?
पण साहेब, भावना तीव्र आहे. आता तुम्ही येण्याच्या अगोदर 100 जण होते, तुमची वाट पाहून 50 जण वापस गेले.
हो ना, हो ना. नाही मला
जर इतका जर वेळ लागत असला तालुक्यावरून तुम्हाला यायला, अक्षरशः मी फोन केला हे तुमच्या
सगळे शेतकरी लोक आहे, कामं राहता काही ना काही.
काही काही गोष्टी मी पण माझ्या वरिष्ठांशी बोलत होतो, कॉन्ट्रॅक्टरशी बोललो, त्याच्यानंतर आपला जो त्यांच्याखाली जो सुपरवायझर आहे त्यांच्याशी बोललो.
आपल्या इथं स्टाफला.
काय होतं, ही मोठी एजन्सी आहे समजा, ठीक आहे, तर ते काहीतरी सांगतात आपल्याला, पण माझं काम आहे की तुमच्या एक्झॅक्ट जी माहिती ती पोहोचवावी, म्हणून खाली त्याची काय सेटअप आहे मी ती माहिती घेत होतो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या मॅडम नवीन आहेत, तर त्यांना त्यांच्या जो मी जो अर्धा तास माझा गेला त्यांना या गोष्टी मी प्लेट केल्या. ते सांगितलं.
त्यांचं एक कारण न समजण्यासारखं पटण्यासारखं आहे ना की शासनाने माझे 40-50 कोटीचे बिलं थकवले, मग त्याला आम्ही जबाबदार आहे का?
हां, नाही नाहीच ना, मी ते सांगतोय.
थकवले तर सगळे कामं बंद करा तुम्ही.
मग तुम्ही बाकीचे कामं चालू आहे
तुम्ही बाकीचे कामं कसे करताय?
हो ना,
सर्रासपणे.
तिच्यावर फंडिंग आहे ते कामं करताय तुम्ही.
नाही आपला मुद्दा बरोबर आहे आपला, मी तेच सांगतोय. मी ह्या भावना मी तुम्हाला कन्वे करेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.